शिक्षक म्हणजे एक समुद्र, ज्ञानाचा पावित्र्याचा एक आदरणीय कोपरा. प्रत्येक व्यक्तीच्या मनातला शिक्षक अपूर्णाला पूर्ण करणारा. शिक्षक शब्दांनी ज्ञान वाढविणारा, शिक्षक जगण्यातून जीवन घडविणारा, शिक्षक तत्त्वज्ञानातून मूल्य फुलविणारा. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 1962मध्ये डॉक्टर राधाकृष्णन यांनी राष्ट्रपती पदाची शपथ घेतली, तेव्हा त्यांचा जन्मदिवस शिक्षकांचा गौरव दिन म्हणून साजरा करावा अशी इच्छा प्रकट केली होती. देशातील शिक्षकांचा गौरव हाच आपला गौरव असे ते म्हणत. डॉक्टर राधाकृष्णन यांचे शिक्षकांप्रती असलेले प्रेम व आदर पाहून भारत सरकारने त्यांचा जन्मदिन हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचा संकल्प केला. या दिवशी भारत सरकारद्वारे देशातील श्रेष्ठ शिक्षकांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी चेन्नईजवळील तिरुत्तनी येथे झाला. धार्मिक वातावरणात लहानाचे मोठे झाले. वयाच्या 15व्या वर्षी मॅट्रिक परीक्षा पास झाले. तत्त्वज्ञान हा त्यांचा आवडता विषय. या विषयात त्यांनी पदवी घेतली. मद्रासमधील विद्यापीठात त्यांनी प्राध्यापक म्हणून नोकरी केली. नोकरी करत असताना देखील त्यांनी आपले शिक्षण सुरूच ठेवले. या काळात वेदांतील नीतिशास्त्र या विषयावर प्रबंध सादर केला. कुशल व्यक्तिमत्व व इंग्रजी भाषेवर असलेल्या त्यांच्या प्रभुत्वामुळे पार परदेशात त्यांची प्रशंसा झाली. एक उत्कृष्ट प्राध्यापक म्हणून त्यांनी आपल्या कार्यातून स्वतःची साऱ्या जगाला ओळख करून दिली. ऑक्सफर्ड विद्यापीठातही ते नीतिशास्त्र या विषयाचे प्राध्यापक होते. शिक्षकांनी केवळ पाठ्यपुस्तक पढवून संतुष्ट होऊ नये, तर विद्यार्थ्यांना स्नेह आणि आदरही दिला पाहिजे. फक्त शिक्षक असून सन्मान मिळत नाही, तर सन्मान प्राप्त करावा लागतो, तोही आपल्या कर्तृत्वाने, असे त्यांचे म्हणणे होते. त्यांना शिक्षकांप्रती अत्यंत प्रेम होते. आदर्श शिक्षक म्हणून त्यांच्यात सर्व गुण विद्यमान होते. शिक्षक हा समाज परिवर्तनाचा घटक आहे. आदर्शाचे प्रतीक बनून मुलांचे जीवन घडवितो शिक्षक. सदाबहार फुलाप्रमाणे फुलून फुलतो आणि फुलवितो शिक्षक. साठवलेल्या ज्ञानाची संपत्ती देऊन खूप आनंद साजरा करतो शिक्षक. नित्य नवीन प्रेरणा घेऊन प्रत्येक क्षण भव्य बनवितो शिक्षक. देशासाठी लढणे मरणे बलिदानाचा रस्ता दाखवितो शिक्षक. साठवलेल्या ज्ञानाची संपत्ती देऊन खूप आनंद साजरा करतो शिक्षक.
भविष्यातील विचारवंत, कलाकार, लेखक, तत्वज्ञ, पुढारी, डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर, शास्त्रज्ञ तयार करण्याचे सामर्थ्य शिक्षकांमध्ये असते. आई वडिलांनंतर शिक्षक हेच आपले अप्रत्यक्षरित्या पालक असतात. आई वडिलांचे प्रतिबिंब आहेत माझे गुरु. या कलियुगात परमेश्वराचे रूप आहेत माझे गुरु. आई देते जीवन, वडील देतात सुरक्षा, परंतु शिक्षकच शिकवितात खरं जीवन जगायचं कसं. संस्कार, संस्कृती, परंपरा, चालीरीती, आदर, नम्रता असे विविध पैलू त्यांच्याकडूनच आपल्या व्यक्तिमत्वावर पाडले जात असतात. आपले विचार, मत आणि व्यक्तिमत्व घडविण्यास शिक्षकांचा मोठा वाटा असतो. संस्कार व शिक्षण देऊन जगासमोर उभे राहण्याची ताकद शिक्षकांमुळेच येते. शिक्षक हा एकाच बागेत विभिन्न रूप आणि रंगाची फुलं सजवणाऱ्या माळ्याप्रमाणे असतो. विद्यार्थ्यांना काट्यावर हसत चालण्यासाठी प्रेरित करतो. आज प्रत्येक घरात शिक्षण पोचविण्याचा प्रयत्न केला जात आहे. शिक्षित भारत हे प्रत्येक शिक्षकाचे स्वप्न असते. गुरु शिष्य परंपरा भारतीय संस्कृतीमधील एक महत्त्वपूर्ण आणि पवित्र भाग आहे. संस्कार, शिक्षण व समृद्धीसाठी ही परंपरा जपणे गरजेचे आहे. हम स्कूल रोज है जाते, शिक्षक हमको पाठ पढ़ाते. दिल बच्चों का कोरा कागज, उस पर ज्ञान अमिट खिलवाते. जाति धर्म पर लड़े न कोई, करना सबसे प्रेम सिखाते. हमें सफलता कैसे पानी, कैसे चढ़ना शिखर बताते. सच तो ये है स्कूलों में अच्छा एक इंसान बनाते, अच्छा एक इंसान बनाते. माझ्या सर्व तमाम शिक्षक बंधू भगिनींना पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.